पहलगाम हल्ल्यात पर्यटकांची चूक, ज्योती मल्होत्रानं पर्यटकांनाच ठरवलेलं दोषी. पहलगाम हल्ल्यानंतरचा ज्योतीचा नवा व्हिडिओ समोर. वाझेला सेवेत नेमकं कुणी घेतलं, संजय राऊत यांचा सवाल. संसद रत्न पुरस्कारात महाराष्ट्राची बाजी, सात खासदार ठरले संसद रत्न. ऑपरेशन सिंदूरचा नवा व्हिडिओ समोर, सैन्य दलानं एक्सवर व्हिडिओ केला पोस्ट. ज्योती मल्होत्रासह सहा जणांना अटक, पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप. ठाकरेंचे निम्मे नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत, पालिका निवडणुकीच्या तोंडावर अस्वस्थता वाढली, मतदारसंघात निधी मिळत नसल्याची तक्रार. नागपुरात भाजपाची तिरंगा रॅली, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि बावनकुळेंचा सहभाग. अक्कलकोटमध्ये भीषण आग, एमआयडीसी भागातील कारखान्याला आग, तीन जणांचा मृत्यू, अजूनही पाच ते सहा जण अडकल्याची शक्यता. हैदराबादमधील इमारतीला भीषण आग, भीषण आगीत सतरा जणांचा मृत्यू, ऐतिहासिक चार मिनार जवळील इमारतीला आग.